नमस्कार. आजकालची लहान मुलं म्हणजे खूपच हुशार आणि हरहुन्नरी असतात, ते अगदी खरंच आहे. या चिमुकलीचं टॅलेंट पाहून तुम्ही देखील चकित होऊन जाल. व्हिडिओ पुढे पाहण्याआधी चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर आपला R G Marathi news channel जरूर सबस्क्राईब करून घ्या. घरातील वातावरण आनंदी करण्याचं काम ही लहान मुलं खूपच प्रामाणिकपणे करत असतात. त्यांचे बोलणे, चालणे, वागणे या गोष्टींची लोकांना चांगलीच भुरळ पडते आणि साहजिकच आपण त्यांच्या प्रेमात पडतो. सध्या अशाच एका चिमुकलीचा व्हिडिओ व्हायरल होत असून तुम्ही देखील या चिमुकलीच्या प्रेमात पडाल हे मात्र नक्की.
मग ना आपण आपली आंघोळ झाली ना आता, मग आपण आता आपल्या हाताने जेवण करू.
हां. हां. तुला तू भर तू जेवते आपल्या हाताने?
हो.
तुला आवडते स्वतः?
मग अशी कशी जेवली होती तशी जेवते मी.
हो का?
हो.
अच्छा.
तुम्हाला मग पप्पांना झाडून देत म्हणून मी आपल्या हाताने झाडून देते.
पप्पा नाही भरवत तुला?
नाही.
आणि मम्मा?
मम्मा भरवते, पण मी भरवते. आपलं पोट.
अच्छा, पण तू तू आपलं पोट भरवते.
तो आपलं पोट भरव आणि मी आपलं पोट भरवते.
अच्छा, मी आपलं पोट भरू, तू आपलं पोट भरते.
हो.
ओके. हां.
तर झालं आता आप- मग आता मग मी तुला व्हिडिओ कॉल करीन आणि जाईन मी.
कुठे?